ग्रामपंचायतची चौकशी झालीच पाहिजे. बोगस बिलं काढणाऱ्या अधिकाऱ्यावर
आमच्यावर दाखल करणं चालूच आहे, परंतु आत्ताच लोकशाही हा एक चॅनल आहे, चांगलं सदन चॅनल आहे, पण त्यांनी आमच्या गावामध्ये महाराष्ट्र मराठवाडा रत्न पुरस्कार दिला. 30,000 झाडं अकोलीमध्ये लावले, प्रत्येक घरासमोर 4-4 झाडं आहेत असं त्यांनी सांगण्यात आलं. पण वास्तविकता तुम्ही अकोली गावामध्ये या, किती झाडं आहेत किती नाही आहे बघा. जर झाडं असले तर आमच्यावर योग्य ती कारवाई करा. पण कुठल्याही प्रकारचे झाडं नसताना 30,000 झाडं लावले, जगवले वगैरे असं हे सगळं खोटं सांगून जे चौकशी दाबण्यासाठी पुरस्कार घेण्यात आला, तर याच्यावर महिला सरपंच असताना सरपंच तर गेलाच नाही, दुसराच माणूस गेला पुरस्कार घ्यायला सरपंच म्हणून, याची चौकशी करण्यात यावी आमची अशी मागणी आहे.
ग्रामपंचायतची चौकशी झालीच पाहिजे. बोगस बिलं काढणाऱ्या अधिकाऱ्यावर.